काल अजित पवार आणि अमित शहांची भेट घेतली आणि पार्थ पवाराच्या जमीन प्रकरणावर चर्चा झाली, सूत्रांची माहिती, काय सांगाल?
अजित दादा दिल्लीला जे ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार आहे त्यांना ते बक्षीस म्हणजे Maharashtra भूषणचा पुरस्कार जे आहे ते मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेले होते आणि त्याच दिवशी बिहारचा निकाल लागला, तर एक अभिनंदन करायला राष्ट्रवादीच्या पक्षाच्या वतीनं अजित पवार तिथे त्यांना गेले होते. तिथे काही दुसरी चर्चा काय झाली आहे असं मला काय वाटत नाही, कारण मी स्वतः माहिती घेतली आणि फक्त शुभेच्छा देऊन, कारण त्या दिवशी त्यांनाही घाई होती, वेळ कमी होती, पण एक शुभेच्छा देऊन ते वापस आले आहे.
बीडमध्ये डॉक्टर क्षीरसागर यांनी राजीनामा दिलेला आहे आता विधानसभा.
आणि पार्थ पवारांचं प्रकरण जो आहे ते आता चौकशी मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी म्हणजे दिली आहे, आदेश दिले आहे. ते बाकीचे पण माहितीसाठी गोळा करण्यासाठी पण एक दुसरी कमिटी पण त्यांनी तयार केली आहे, पोलीस चौकशी आहे. तर मग त्याच्या म्हणजे तथ्य असं समोर येईलच काही दिवसानंतर.
सर, वांद्रे किल्ल्यावर जे दारूचे
सर, काय सांगाल, गोंदिया नगरपरिषद निवडणुका आणि भंडारा जिल्ह्यातील निवडणुका सुरू झालेल्या आहे, युती संदर्भात आपण काय सांगणार पहिले?
गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही राष्ट्रवादी म्हणून जवळपास लढायचा ठरवलेला आहे. एखाद्या ठिकाणी शक्यता आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, पण अजून ते अधिकृतपणे आम्ही आज ठरवणार आहोत. पण एक गोष्ट नक्की आहे की आम्ही स्वबळावर लढणार आणि महायुतीचा धर्मसुद्धा आम्ही पाळणार, कारण राज्य आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना जे काही या निवडणुकीमध्ये निकाल जसा लागेल त्याच्यानंतरही आम्ही आमचे मित्रपक्ष आहे त्यांच्याबरोबर कसं म्हणजे जुळवता येईल याच्याही आम्ही लक्ष घालणार आहोत, काळजी घेणार आहोत.
सर, तिरोडा, गोरेगाव आणि सालेकसा जर आपण विचार केला या ठिकाणी तर नगराध्यक्षाचा अजूनही डिक्लेअर झालेलं आहे ना नाव, कधीपर्यंत संभावना आहे आपल्या याच्यात?
असं आहे, प्रत्येक पक्षामध्ये चर्चा शेवटच्या क्षणापर्यंत असते, कारण इच्छुक अनेक असतात आणि समन्वय घडवून आणणंही महत्त्वाचं असते. सोबत फक्त नगराध्यक्षांचा तो इश्यू नसते, ते तर आहेच, पण सोबत प्रभागामध्येही उमेदवार त्याप्रमाणे द्यावा लागते. ही मोठी प्रक्रिया आहे आणि अजून उद्याच्या शेवटचा दिवस आहे. मी आज इथे गोंदिया आणि काल भंडारालाही होतो आणि त्यामुळे आता दोन्ही जिल्ह्याचे आमचे सगळे उमेदवार आज संध्याकाळपर्यंत आम्ही फायनल करून जाहीर करणार.
सर, गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आपल्याला विकास पुरुष म्हणून ओळखले जातं.
तर मुंबईमध्ये काँग्रेसचे तर मुंबईमध्ये काँग्रेसचे
गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आपल्याला विकास पुरुष म्हणून ओळखले जातं. आपण अनेकांना या ठिकाणी घडवलं हे तितकंच खरं आहे, पण काल आपण एक जो वक्तव्य केलं आहे की कोणी स्वतःला बाहुबली समजू नका, अनेकांना आम्ही निवडून आणलंय, पैशाच्या समोर सर्व काही टिकत नाही, तर नेमका रोख कुणाकडे होता आपला त्याचा?
नाही, अनेक लोक असं आहे की मी भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या प्रत्येक नेत्यांना किंवा जवळपास सगळ्या कार्यकर्त्यांना चांगल्या रीतीनं ओळखतो आणि काही लोक आता निवडणुका येतात तेव्हा अनेक लोक आपापल्या पद्धतीनं भाष्य करत असतात, काही स्टेटमेंट असे देतात की आम्ही आहो, पैसे आहे वगैरे आहे. काही व्यक्तिगत कोणाच्याबद्दल नाही, पण जे लोक अशा इशारा करून उमेदवारांच्याकडे जातात किंवा लोकांना असा म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतात, त्यांना इशारा कुठेतरी केलं पाहिजे की सगळं पैशाच्यामुळेच काय होत नाही. लोकप्रियता आहे, जनसामान्यांच्या वर्षोनवर्ष जे सेवा आणि तपस्या असते त्याच्या मागे लोकं उभे असतात. नुसते आता कसं आहे की मी व्यक्तिगत कोणाच्या म्हणत नाही, पण एक ट्रेंड झालेला आहे राजकारणामध्ये की पैसे दिले, पैसे खर्च केले तर आम्ही निवडूनच येणार, असा नसते. एखादा अपवाद सोडून जनता पण फार म्हणजे पैशाच्या आमिषमध्ये न पडता ते योग्य निर्णय करत असतात, असा मी इशारा काल सूचक इशारा केला होता.
तर मुंबईमध्ये ज्याप्रमाणे काँग्रेस आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे जे अखेरचे चित्रे आहे.
असं आहे की काँग्रेस पक्ष आता काय अवस्थामध्ये आहे हे आपल्याला बिहारच्या निवडणुकीनंतर बिलकुल स्पष्ट सिद्ध झालेलं आहे. Maharashtra मध्ये पण एका काळात काँग्रेस पक्ष म्हणजे आम्ही पण काँग्रेसमध्ये असताना स्वबळावर काँग्रेस Maharashtra वर राज करत होती. नंतर आम्ही जुनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसही आम्ही अनेक वर्ष सत्तेवर होतो. पण आज काँग्रेसची अवस्था तर जी आहे ती ICUचीच आहे. Maharashtra मध्ये आता त्यांचे किती लोक निवडून आले ते तुम्ही बघितलं, 16 लोक निवडून आले. जे आले ते जेमतेम निवडून आलेले आहे हेही म्हणायला काही हरकत नाही. त्यांची सगळेच जे नेते आहे ते आता विस्कळीतच होत आहे असं दिसत आहे. आणि Maharashtra मध्ये ठीक आहे, त्यांचा पक्ष आहे, ते पक्षाच्या हिशोबाने काम करतील, पण लोकांचा विश्वास आता काँग्रेस आणि खास करून काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वांच्यावर आता राहिलेला नाही आहे. आणि बिहारमध्ये तो अगदी स्पष्ट झाला आहे. बिहारमध्येही काँग्रेसनी अनेक वर्ष स्वतःच्या स्वबळावरच सत्ता त्यांनी म्हणजे तिथे केली आहे आणि त्या आज काँग्रेसला ते 6 जागा जेमतेम मिळालेले आहे. कधी कधी तर ते गिनतीमध्ये 1 वर येत होता आकडा, 2 वर जात होता आणि शेवटी 5 ते 6 वर ते थांबला. पण किती लढून किती निवडून आले हे विचार करण्याची गरज आहे.